पैठणच्या वडवळी गावातली परिस्थिती आहे. जवळपास 4 ते 5 तास उलटून गेलेले आहेत. 4-5 तासांपूर्वी Manoj Jarange पाटील या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही न आल्यामुळे तिथले लोक इम्पेशंट झालेत किंवा अगतिक झालेत. मात्र अजूनही कितीही जरी वेळ लागला तरी आम्ही तिथे थांबणार असल्याची भावना ते व्यक्त करतात. दरम्यान सोलापूरमधून मराठा समाज मुंबईकडे रवाना होणार आहे आणि यासाठी आता महिलांकडून जेवणाची तयारी सुरू आहे. सोलापुरातील घराघरातून मुंबईला जाणाऱ्या पुरुषांच्या न्याहारीसाठी चिवडा, चकली आणि शेंगांच्या पोळ्या, त्याचबरोबर कडक भाकरी आणि शेंगा चटणी असा मेन्यू पुरुषांना बांधून देण्यासाठी महिलांची लगबग सध्या सुरू आहे आणि याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यांनी आवाहन केलं की सर्व महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी मुंबईला यावे आणि त्याचीच तयारी जी आहे पुरुष मंडळींकडून देखील जायची तयारी झालेली आहे आणि महिला मंडळांची जी तयारी आहे की घरातील ज्या महिला आहेत ते पुरुष मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यांच्या भोजनासाठी लागणारं जे साहित्य आहे, वाटेत लागणारं जे नाश्ता वगैरे आहे, त्या पद्धतीची तयारी घरोघरी जी आहे सोलापुरातील तयारी झाली. ताई, काय तळताय?
शेंगदाणे चिवडा करतो आम्ही.
चिवडा करायला कशासाठी? म्हणजे आता गौरी गणपतीचा पण सण आहे, गौरी गणपतीच्या सणासाठी का मुंबईला घरचे जाणार आहेत म्हणून
घरचे मुंबईला जाणार आहेत म्हणून
चिवडा करताय?
चिवडा करतो.
मावशी, घरचे मुंबईला चाललेत, घरात सण आहे.
हा, घरचे मुंबईला चालले आहेत. आमच्या मुलांना आरक्षण भेटण्यासाठी आमच्या घरचे घरदार सोडून, शेत जनावरे सोडून मुंबईकडे रवाना होत आहेत. त्यांच्यासाठी ही आम्ही जय्यत तयारी चालू केली आहे. आज उद्या किती दिवस मुक्काम राहू द्या, आम्ही इथून हे पदार्थ रोजच्या रोज देण्यासाठी आम्ही हे तयारी करत आहोत.
हे तुम्ही बघत असाल की ह्या कडक भाकरी असतील, धपाटी असतील, थालीपीठ असतील, या अशा पद्धतीचे जे खाद्यपदार्थ आहेत की जे अनेक दिवस टिकून राहतात. आणि सोलापुरात ज्या पद्धतीने पुरुषांची मुंबईला जाण्याची तयारी जी आहे ती दिसत आहे, त्याच पद्धतीने महिला देखील <coughs> पुरुषांच्या भोजनाची जी व्यवस्था आहे, जी न्याहारीची जी व्यवस्था आहे, ती घरोघरी सोलापुरातील अशा अनेक ठिकाणी दिसून येतात की महिला चिवडा करतायत, चकल्या करतायत, भाकरी करतायत. ताई, काय सांगाल, घरचे मुंबईला जाते?
काही नाही, त्यांची तयारी चालू आहे. भाकरी, चिवडा, शेंगाची चटणी, शेंगाच्या पोळ्या वगैरे सगळं केले आहे. त्यांच्या नाश्त्याची सोय.
तुमच्या घरातून किती पुरुष जाणार आहेत?
2-3.
2-3. जर तुम्ही पाहत असाल तर महिला ज्या आहेत त्या चिवडा करतायत, शेंगाच्या पोळ्या केलेल्या आहेत, शेंगाची चटणी केलेली आहे. अशी जे घरातील जे पुरुष मंडळ आहेत ते Manoj Jarange पाटील यांच्या आव्हानानंतर मुंबईला जायच्या तयारीत आहेत, वाहनाची तयारी झालेली आहे त्यांची. अशा पद्धतीनं जे आहे सोलापुरातील अनेक घराघरांमध्ये देखील हे अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.